आता एकोणीसशे एकोणचाळीसला आमच्या आजोबांनी याची जी सुरुवात केली ती विजयादशमीच्या दिवशी बावीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणचाळीसला सुरुवात केली. पूर्वी त्या काळात बेकरी व्यवसाय हा सामाजिकदृष्ट्या किंवा धार्मिकदृष्ट्या मान्यता नसलेला असायचा. तर तरीही त्याच्यातला अनुभव प्रमाणात असताना त्यांनी घरगुती पद्धतीने सुरू केली. आणि तो काळ असा होता की संध्याकाळी सात नंतर बाजारपेठ बंद व्हायची आणि बत्तीवाले दिवे असायचे. पण एका विशिष्ट ग्राहकासाठी की जे रात्री नऊ वाजता यायचे तर त्यांच्यासाठी आजोबा कंदील काउंटरला ठेवून रात्री नऊपर्यंत दुकानात बसून असायचे ते एका ग्राहकासाठी. तर आणि त्या काळात पाव म्हणतात किंवा ब्रेड आणि त्याच पिठातून साधे बटर हे पहिले बनवायला सुरुवात केली. आणि ज्यांना बेकरी उद्योगाविषयी काही शंका होती त्यांना प्रत्यक्ष बेकरीमध्ये आणून त्या ग्राहकांना कसे बनतात, किती स्वच्छतेने बनवतात, कसे बनले जातात पदार्थ हे आजोबा जाणीवपूर्वक सांगायचे. आणि अशा प्रकारे पहिल्या दिवशीची विक्री फक्त दोन आणे होती आणि तरीही चिकाटीने आजोबांनी सचोटी, पारदर्शकता, ग्राहकाचं समाधान आणि दर्जा हे चार तत्व घेऊन ही व्यवसायाला त्यावेळी सुरुवात केली. या चार तत्वांनी आजोबांनी व्यवसायाची सुरुवात केली, पालेकर बेकरी व्यवसायाची, आणि ती अखंडपणे चालू ठेवली. आणि ही तत्व आज पुढच्या पिढीपर्यंत, त्यांच्या पतवर्णांपर्यंतही पाळली जातात याचा आम्हाला अभिमान आहे. त्यासाठी पाहत राहा आमचे B M J on air हे चॅनल. त्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.